भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म विवाह दंडपाणी नावाचा एक शाक्य होता त्याला यशोधरा नावाची एक मुलगी होती ती आपल्या सौंदर्याविषयी आणि चारित्र्याविषयी प्रसिद्ध होती यशोधरीने सोळाव्या वर्षात पदार्पण केले होते व दंडपाणी तिच्या लग्नाच्या चिंतेत होता त्यावेळच्या प्रथेप्रमाणे दंडपाणीने आपल्या मुलीच्या स्वयंवरात भाग घेण्याकरिता शेजारच्या सर्व देशातील युवकांना निमंत्रणे धाडली सिद्धार्थ गौतमालाही निमंत्रण पाठवण्यात आले होते सिद्धार्थ गौतमालाही सोळा वर्षे पूर्ण झाली होती त्याच्या मात्या पित्याला त्याच्या विवाहाची अशीच काळजी लागली होती त्यांनी त्याला या स्वयंवरात जाण्यास आणि यशोधरेचे पाणी ग्रहण करण्यास सांगितले त्याने आपल्या मातापित्याच्या इच्छेला मान दिला जमलेल्या सर्व युवकातून यशोधरीने सिद्धार्थ गौतमालाच वरिले दंडपाणी विशेष प्रसन्न नव्हता या विवाहाच्या यशस्वीतेबद्दल तो साशंक होता त्याला वाटले सिद्धार्थाला साधू मुनीच्या सहवासाचे विशेष वेळ आहे त्याला एकलकोंडे राहणे आवडते तो एक यशस्वी गृहस्थ कसा होऊ शकेल सिद्धार्थाखेरीज कोणालाही वरणार नाही असा निश्चय केलेल्या यशोधराने आपल्या पित्याला विचारले साधूंच्या व तपस्व्यांच्या सहवासात राहणे हा काय अपराध आहे यशोधेरेला तसे मुळीच वाटत नव्हते सिद्धार्थ गौतमाखेरीज कुणाशीही लग्न करणार नाही असा आपल्या मुलीने केलेला निश्चय ओळखून यशोधरेच्या मातेने या विवाहास संमती देण्यास दंडपाणीला सांगितले दंडपाणीने तशी संमती दिली गौतमाच्या प्रतिस्पर्ध्यांची त्यामुळे निराशा तर झालीच परंतु आपला अपमान झाला असे त्यांना वाटले त्यांना वाटले की त्यांच्या बाबतीत सारखा न्याय मिळण्याच्या दृष्टीने यशोधरीने निवड करताना काही परीक्षा घेतली पाहिजे होती पण तिने तसे काही केले नाही त्यावेळी ते स्वस्थ बसले त्यांना वाटले दंडपाणी यशोधरेला सिद्धार्थ गौतमाची निवड करू देणार नाही आणि त्यामुळे आपला हेतू साध्य होईल परंतु दंडपाणी जेव्हा या बाबतीत अयशस्वी झाला तेव्हा त्यांनी धीर करून अशी मागणी केली की धनुर्विद्येचे कौशल्य दाखवण्याची परीक्षा घेतली जावी दंडपाणीला त्यांच्या मागणीला कबूल व्हावे लागले सुरुवातीला सिद्धार्थ याबाबतीत तयार नव्हता तेव्हा त्यांनी असा नकार दिल्यास त्याचा पिता त्याचे कूळ आणि सर्वात अधिक यशोधरा यांना लाजेने खाली मान घालण्याचा कसा प्रसंग येईल हे त्याचा सारथी छन्न याने त्याच्या निदर्शनास आणून दिले त्याच्या या म्हणण्याचा सिद्धार्थाच्या मनावर फारच परिणाम झाला आणि त्याने या स्पर्धेत भाग घेण्याचे कबूल केले स्पर्धा सुरू झाली प्रत्येक स्पर्धकाने आपली पाळी येताच आपले कौशल्य दाखविले गौतमाची पाळी सर्वांच्या शेवटी आली परंतु त्याची बिनचूक निशाणबाजी सर्वश्रेष्ठ ठरली तदनंतर विवाह समारंभ झाला शुद्धोदन व दंडपाणी या दोघांनाही आनंद झाला त्याचप्रमाणे यशोधिरेला आणि महाप्रजापतीलाही अत्यानंद झाला विवाह होऊन अनेक वर्षे लोटल्यावर यशोधरीला एक पुत्र झाला त्याचे नाव राहुल असे ठेवण्यात आले पुत्राला वाचवण्याच्या पित्याच्या योजना आपल्या पुत्राचा विवाह होऊन आणि त्याने सांसारिक जीवनात प्रवेश केला हे पाहून राजाला संतोष झाला तथापि याबरोबरच असित मुनीची भविष्यवाणी त्याचा सारखा पिच्छापूर्वीत होती ते भविष्य खरे होऊ नये म्हणून राजाने त्याला वैषयिक सुखविलासात गुंतवून ठेवण्याचा विचार केला हा उद्देश दृष्टीपुढे ठेवून शुद्धोदनाने आपल्या पुत्राला राहण्यासाठी तीन बांधले एक उन्हाळ्यात राहण्यासाठी एक पावसाळ्यात राहण्यासाठी आणि एक हिवाळ्यात राहण्यासाठी हे तिन्हीही राजमहाल विलासी जीवनाला उत्तेजक अशा सर्व प्रकारच्या साधनांनी सुसज्ज करण्यात आले होते प्रत्येक महालाभोवती विविध जातींच्या वृक्षांची आणि फुलांची मनोहारी रचना केलेले विस्तृत असे उद्यान होते आपल्या कुटुंबाचा पुरोहित उदयीन याच्याशी सल्ला मसलत करून राजाने राजपुत्रासाठी अतिसुंदर युवतींनी युक्त अशा अंतःपुराची व्यवस्था करण्याचा विचार केला तेव्हा शुद्धोधन राजाने जीवनातील सुखोपभोगासाठी राजकुमाराला वश कसे करून घ्यावे याचा त्या सुंदरींना सल्ला देण्यास उदयीनाने सांगितलं ठेवायच्या स्त्रियांना एकत्रित एक करून उदयनाने त्यांना राजकुमाराला कसे वश करून घ्यावे याची प्रथम माहिती दिली त्यांना उद्देशून तो म्हणाला तुम्ही या प्रकारच्या सर्व वशीकरण कलात कुशल आहात तुम्ही मदनाची भाषा जाणण्यात चतुर आहात तुमच्या ठाई सौंदर्य आणि आकर्षकता परिपूर्ण आहे तुम्ही तुमच्या कसबाहात वाघबगार आहात तुमच्या या कलागुणांनी ज्यांच्या ठाई काही वासना शिल्लक राहिलेली नाही अशा सुद्धा तित्त अस्वस्थ करू शकता आणि ज्यांना केवळ स्वर्गीय अप्सराच भुलवू शकतात अशा देवांनासुद्धा तुम्ही आपला मोहपाशात गुरफटू शकता हृदयातील भावना व्यक्त करण्याचा तुमच्या कौशल्याने तुमच्या नखरेलपणाने तुमच्या शरीर सौष्ठवाने आणि अकृत्रिम अशा लावण्याने तुम्ही जर स्त्रियांनाही मोहित करू शकता तर मग पुरुषांना तुम्ही किती सहज अंकित कराल आपल्या क्षेत्रात अशा प्रकारे कुशल असलेल्या तुम्हाला राजपुत्राला जिंकून त्याला तुमचा बंदी करणे व प्रेमरज्जुने बांधून त्याला तुमचा अंकित करून घेणे असाध्य नाही या बाबतीत तुमच्या हातून घडलेली एखादी भित्रे प्रवाणाची कृती लज्जेने डोळे मिटणाऱ्या एखाद्या नववधूला शोभेल पण तुम्हाला ती शोभणार नाही निःसंशय हा वीरपुरुष आपल्या पराक्रमामुळे महान आहे परंतु तुम्हाला त्याचे काय स्त्रीचे सामर्थ्य त्यापेक्षाही मोठे आहे हाच तुमचा दृढ निश्चय असू द्या प्राचीन काळी ज्याला जिंकणे देवांनाही कठीण होते अशा एका महान तपस्व्याला काशीतील एका सौंदर्यवती वेशेने लाथा मारून झिडकारून आपल्या पायी लोळण घेत ठेवले होते आणि महान तपस्वी विश्वामित्राला तर तपश्चर्येत निमग्न असतानाही घृताची नावाच्या अप्सरेने दहा वर्षे जंगलात आपला बंदी करून ठेवला होता यासारख्या अनेक तपस्व्यांना जिथे स्त्रियांनी कवडी मोल केले तिथे ज्याचे यवन पुष्प प्रथमच उमलत आहे अशा कोमल राजकुमाराची काय कथा का हे असे असल्यामुळे तुम्ही धीटपणाने असे प्रयत्न करा की राजकुळाची वंश परंपरा सिद्धार्थाकडून खुंटणार नाही सामान्य स्त्रिया सामान्य पुरुषाला अंकित करतात परंतु त्याच खऱ्या स्त्रिया की ज्या असाधारण स्वभावाच्या पुरुषांना जिंकतात राजपुत्राला वश करण्यात स्त्रियांचे अपयश उदयनाचे हे शब्द त्या स्त्रियांच्या हृदयाला लागले व राजपुत्राला वश करण्यासाठी आपले सर्व सामर्थ्यपणास लावण्याचा त्याने निश्चय केला तथापि ते त्यांच्या भ्रुकुटी त्यांचे कटाक्ष त्यांचे नखरे त्यांचे हसणे त्यांच्या नाजूक हालचाली हे सर्व काय त्यांच्या ठाई सुद्धा, त्या अंतःपूर्वासिनी युवतींना आपण राजपुत्राला वश करू शकू अशी स्वतःबद्दल खात्री वाटत नव्हती परंतु पुरोहित उदयनाच्या प्रेरणेमुळे राजपुत्राच्या कोमल स्वभावामुळे आणि मादकता व कामभावना यांच्या प्रभावाच्या जाणिवेमुळे थोड्याच वेळात त्यांचा आत्मविश्वास जागृत झाला नंतर त्या स्त्रिया आपल्या कामगिरीस लागल्या हिमालयाच्या अरण्यात हत्तीच्या कळपासमवेत हत्ती जसा फिरत असतो तशा त्या उपवनात त्या आपल्या समवेत राजपुत्रास हिंडावयास लावू लागल्या स्त्रियांच्या समवेत तो राजपुत्र त्या मनोहर उद्यानात सूर्य जसा अप्सरांना घेऊन आपल्या राजोद्यानात फिरावा तसा शोभून दिसत होता त्यांच्यापैकी काही जणींनी कामाकुल होऊन सहज लागलेल्या धक्क्यात त्याला आपल्या भरदार व पिनस्तनांशी दाबून ठरले तर दुसऱ्यांनी हेच लागून पडत असल्याचा बहाणा करून त्याला घट्ट आलिंगन दिले आणि आपले बेलीसारखे गोंडस हात त्याच्या खांद्यावर लोमकळ सोडून त्या त्याच्यावर पाकल्या तोंडाला मत्त्याचा वास येत असलेल्या दुसऱ्या जणी आपल्या तांब्र रंगाच्या अधरुष्ठांनी त्याच्या कानात पुटपुटल्या माझं कुपित ऐकावं बरं का ज्यांची शरीरे ज्ञानी ओली झाली होती अशा काही जणी त्याचे दोन्हीही हात आतुरतेने घट्ट धरून जणू काही त्याला हुकूमच करीत म्हणाल्या आमचा पूजाविधी येथेच करा मद्य पिऊन झिंगल्याने सोम करणारी दुसरी एक तिचे निळे वस्त्र पुन्हा पुन्हा खाली सरकत असताना आपली जीव दाखवत अशी उभी होती की रात्री चमकणाऱ्या विद्युल्लतेप्रमाणे ती चटकन नजरेत भरत होती काही जणी आपल्या सोन्याच्या पैंजणांचा आवाज करीत तलम वस्त्रात झाकलेली आपली अंगे त्याला दाखवीत इकडे तिकडे फिरत होते दुसऱ्या काही जणी आम्र वृक्षाची फांदी हातात धरून सुवर्ण कलशाप्रमाणे दिसणारे आपले उरोज मुद्दाम दाखवीत उभ्या होत्या कमळांच्या ताटव्यातून आणलेली कमलपुष्पे हातात धरलेली एक कमलनयना कमलावती पद्मादेवीसारखी त्या कमलमुख राजपुत्रा शेजारी उभी होते दुसरी एक सहज समजू शकेल असे मधुर गीत हावभावपूर्वक गात त्या आत्मसंयमी पुरुषाला काम उत्सुक करण्याचा प्रयत्न करीत होते आणि आपल्या नेत्र कटाक्षाने जणू काही म्हणत होती की तुम्ही भ्रमात आहात बरं का महाराज दुसरी एकजण आपल्या तेजस्वी चेहऱ्यावर आपल्या भ्रुकुटीची कमान ताणून वीर पुरुषाचा अवीरभाव आणून त्याची नक्कल करीत होती जिच्या कानातील कुंडले वाऱ्याने सारखी हलत होती अशी उत्फुल्ल उरोज असलेली दुसरी एक यमुना त्याच्याकडे पाहत मोठमोठ्याने हसून जणू काही सांगत होती जमत असेल तर पकडा मला दुसरीकडे जात असताना दुसऱ्या एका स्त्रीने त्याला पुष्पहाराने बांधून ठेवले तर बाकीच्या काही जणी मधुर पण हत्तीच्या मस्तकावरील अंकुशाप्रमाणे बोचक अशा शब्दांचा मारा करून त्याला जणू काही शिक्षाच करीत होत्या त्याच्याशी वाद घालण्याची इच्छा बाळगणाऱ्या दुसऱ्या एकीने आंब्याच्या मोहळाची डहाळी हातात धरून विषय वासनेने बेभान झालेल्या स्थितीत त्याला विचारले हे कोणाचे फूल आहे एक एकजण पुरुषी आवाडून त्याला म्हणाले स्त्रीकडून जिंकला गेलेला तू आता जा ही पृथ्वी पादाक्रांत कर दुसरी एक नयना आपले नीलकमल हुंगीत उत्तेजित अवस्थेत काहीशा अस्पष्ट शब्दात राजापुत्राला उद्देशून म्हणाले नाथ मधुसुगंधी मोहराने बहरलेला हा आम्र वृक्ष पहा यावर बसून सोन्याच्या पिंजऱ्यात बंद करून ठेवल्याप्रमाणे कोकिळा इथे गात आहे इकडे या आणि हा अशोक वृक्ष पहा प्रेमिकांची दुःखे तीव्र करणाऱ्या या वृक्षावर बसून हे भ्रमर कसा गुंजारव करीत आहेत जणू काही ते कामाग्नीने हुरपळ निघाले आहेत या हा आम्र वृक्षाच्या कोमल डहाळने अलिंगिलेला तिलक वृक्ष तर पहा जणू काही हळदीची उटी लावलेल्या युवतीने शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या पुरुषास अलिंगनच दिले आहे हा फुललेला कुरवक पहा रक्तचंदन रसासारखा ताजा आणि टवटवीत दिसणारा हा वृक्ष जणू काही रमणीच्या नखांच्या रंगापुढे आपण फिक्के आहोत असे वाटून खाली वागला आहे या आणि सभोवार अंकुरलेला हा तरुण अशोक पहा जणू काही आमच्या हातांच्या सौंदर्यापुढे लज्जित होऊन तो उभा आहे ज्याच्या काठावर सभोवार सिंदूर वराचे कुंज उगवलेले आहेत असे हे सरोवर पहा जणू काही शुभ्र आणि तलम वस्त्रांकित अशी रूप सुंदरीच आराम घेत पहुडावी असे ती दिसत आहेत स्त्री जातीचे सार्वभौम सामर्थ्य पहा पलीकडे पाण्यात जी चक्रवाकी पुढे पुढे जात आहेत आणि तिचा प्रियकर चक्रवाक पक्षी एखाद्या तासाप्रमाणे तिच्या मागोमाग जात आहेत आपल्या स्तंद्रीत गात असलेल्या कोकिळाचे ते स्वराला पैका दुसरी कोकिळा जणू काही त्याला निर्भयपणे रुकार दिल्यागत गात आहे असे वाटते वसंत ऋतूत पक्षात निर्माण होणारा उन्माद आपणातही निर्माण झाला असता आणि आपण किती बुद्धिमान आहोत अशा विचारात मग्न राहणाऱ्या रा पंडितांचा विचार आपणास नसता तर किती चांगले झाले असते अशा प्रकारे प्रेमासक्त झालेल्या या प्रमुदांनी प्रेमयुद्धाच्या सर्व प्रकारच्या कृत्यांनी राजपुत्रावर हल्ला केला तथापि अशा प्रकारचे जा आक्रमण झाले असतानाही तो आत्मसंयमी राजपुत्र प्रमोदित झाला नाही किंवा हसलाही नाही त्यांच्या वास्तविक अवस्थेत त्या स्त्रियांना पाहून तो राजपुत्र स्थिर व एकाग्र मनाने विचार करू लागला या स्त्रियात अशा कोणत्या गोष्टींची उणीव आहे की त्यांना इतकेही दिसू नये की यवन हे चंचल आहे कारण वार्धक्य हे सौंदर्यात जे जे काही आहे ते सर्व नष्ट करणारे आहे अशा प्रकारे या स्तुती सुमनांचा बर्षाव अनेक महिने व वर्षे सारखा चालला होता परंतु तो सफल झाला नाही